तुम्ही घरासमोर झाडं लावण्याचा विचार करताय का? पण कुठली झाडं लावाल याचा विचार केलाय का कधी? नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं आपल्या supriya vibes या चॅनलमध्ये. झाडं ही निसर्गाची देणगी आहेत, पण वास्तुशास्त्रानुसार काही झाडं घराजवळ लावल्यास ती जीवनात सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येतात. आज आपण जाणून घेणार आहोत वास्तुशास्त्रानुसार घरासमोर कोणती झाडं लावावीत आणि कोणती टाळावीत. तत्पूर्वी आपल्या supriya vibes या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वास्तूनुसार घरासमोर तुळस, आवळा, अशोका आणि बकुळ ही झाडं शुभ मानली जातात. ही झाडं घरात सकारात्मक ऊर्जा आणतात, वाईट शक्तींना दूर ठेवतात आणि धनलाभ वाढवतात. या उलट बाबळी, इमली किंवा काटेरी झाडं घरासमोर टाळावीत, कारण त्या घरात तणाव, रोग आणि अडथळे येऊ शकतात. सुख समृद्धी थांबते, घरात धनलाभ होत नाही. जर तुम्हाला या झाडांचं अजून शास्त्र जाणून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलवर याचा संपूर्ण व्हिडिओ आहे, तो तुम्ही नक्की बघा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. कमेंटमध्ये अवश्य लिहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या घरात कोणती झाडे आहेत हे कमेंटमध्ये अवश्य सांगा. धन्यवाद.